तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर उद्या दिनांक 28 ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्रामध्ये दोन टॉपचे मैदानं होत आहेत. त्यामध्ये पहिलं मैदान होत आहे ते म्हणजे चौधरवाडीचं. चौधरवाडी फाटीला एक ओपनचं भव्यदिव्य असं मैदान होत आहे आणि दुसरं मैदान होत आहे ते म्हणजे अंगापूर, सातारा तालुका येथे अंगापूर या ठिकाणी हे ओपनचं मैदान होत आहे. हे देखील एक भव्यदिव्य असं ओपनचं मैदान आहे आणि हे जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानामध्ये सुद्धा भव्यदिव्य असे नंदी, मोठे मोठे नंदी येणार आहेत. दोन्ही मैदान अतिशय चांगले होणार आहेत उद्या. पण मित्रांनो, सर्वांना उत्सुकता लागली आहे की उद्याच्या मैदानामध्ये बकासुर कोणासोबत पळणार. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर हे आपण सांगतोय की उद्याच्या मैदानामध्ये बकासुर चौधरवाडी मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही, कारण उद्याच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासुर हा या अंगापूरच्या जुनं आणि पारंपरिक मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे आणि अतिशय चांगलं आणि टॉपचं नियोजन केलेलं आहे. आणि याआधीसुद्धा ही जोडी पळालेली आहे आणि या जोडीनं अतिशय तुफान केलेलं आहे आणि हिंदकेसरी जोडी आहे आणि पेडगावच्या मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केलेला अशी ही जोडी आहे मित्रांनो. आणि याआधी पण जेव्हा जेव्हा ही जोडी पळालेली आहे तेव्हा या जोडीनं नक्कीच एक नंबर मोठ्या हिंदकेसरी मैदानामध्ये केलेला आहे. असा आपला सातारा एक्सप्रेस बलमा आणि हिंदकेसरी बकासुर, बकासुर आणि बलमा उद्या आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. गाडीला अतिशय चांगलं स्पीड लागेल, कारण याआधीसुद्धा ही गाडी पळालेली आहे आणि गाडीनं एक नंबर करून दाखवलेला आहे. बलमा पेडगावच्या मैदानाचा सलग 2 वर्षाचा मानकरीसुद्धा आहे आणि सातारा एक्सप्रेस बलमा आणि द्विदशम हिंदकेसरी बकासुर म्हणजे 12 वेळा हिंदकेसरी झालेला आपला बकासुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा, बलमा आणि बकासुर या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतील आणि गाडी नक्कीच गुलालामध्ये राहील आणि गाडी एक नंबर करेल या मैदानामध्ये. आणि बऱ्याच दिवसापासून आपला बलमा हा बॅकला होता आणि आता उद्या तो बकासूरसोबत पळणार आहे. आणि मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून तुम्ही बघताय की बकासूर ज्या ज्या नंदीसोबत पळत आहे आणि शक्यतो नवीनच चेहऱ्यासोबत पळत आहे आणि बकासूर ज्या चेहऱ्यासोबत पळत आहे तो चेहरा उजेडात येत आहे आणि तो चेहरा तिथून पुढं कंटिन्यू गुलालात राहत आहे. आणि बलमा बरेच दिवस झाले गुलालापासून लांब आहे, परंतु आता उद्या बलमा आणि बकासूरची जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळं उद्या बलमा गुलालामध्ये नक्कीच येईल आणि यावा ही अशी प्रार्थना आहे देवाकडे. आणि पुन्हा एकदा बलमा नावाचं वादळ या बैलगाडा क्षेत्रामध्ये चमकावं आणि जे नाव आधी होतं तेच नाव यापुढेही बलमानं कमवावं आणि त्याला साथ उद्या बकासूरनं नक्की द्यावी अशी अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, उद्या ही गाडी या मैदानामध्ये कशी पळेल आणि तुम्हाला ही जोडी पुढच्या मैदानामध्ये सुद्धा पळताना बघायला आवडेल का हे कमेंट करून सांगा, किंवा या मैदानामध्ये बकासूरसोबत अजून कोणता नंदी पळायला पाहिजे होता हे देखील कमेंट करून सांगा. आणि उद्या अंगापूरचं मैदान हे सर्वांनी नक्की बघायला विसरू नका, अतिशय चांगलं मैदान आहे.